माजी कॅबिनेट मंत्री आणि विद्यमान आमदार रवींद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात PEN येथील कासार तलाव इथं जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेचं आयोजन वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठदादा पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. आठ वर्ष ते सतरा वर्षाखालील मुलामुलींनी गटागटाने यात सहभाग घेतला होता. तसंच खुल्या गटात पन्नास वर्षापर्यंतच्या स्विमर स्पर्धकांनी यामध्ये भाग घेऊन पारितोषिक पटकावलं. यावेळी स्विमिंग स्पर्धेमुळेच आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले नाव चमकते, यामुळे जिल्ह्यातील स्पर्धक हा आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकला पाहिजे आणि स्पर्धेल्या गावाचं, जिल्ह्याचं, देशाचं नाव उंचावण्याच्या उद्देशानं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आले असल्याचं सांगत पुढे मोठ्या प्रमाणात स्पर्धेचं आयोजन करण्यात येऊन स्पर्धकांना पाठबळ देण्याचा आपला प्रयत्न असणार आहे, असं भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठदादा पाटील यांनी सांगितलं.
या PEN तालुक्यामध्ये क्रिकेटचे अनेक सामने होतात, कबड्डीचे अनेक सामने होतात आणि सर्व आम्ही राजकीय मंडळी त्यांना सातत्याने मदत करत असतो. परंतु खरं म्हटलं तर पॅरिस ऑलिम्पिक या ठिकाणी पार पडलं आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आपण पाहिलं तर आपल्याला पदकांची त्या ठिकाणी निराशा लागली. खरं म्हटलं तर ऑलिम्पिकमध्ये सगळ्यात जास्त पदकांची संख्या असेल तर ती स्विमिंग या सेक्टरमध्ये असते आणि भारतातून स्विमर्स तयार होण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी हे नवीन स्विमर येऊन निश्चितच देशाला नवीन पदक आणतील आणि तशी अपेक्षा आम्ही करतो आणि त्यांच्यासाठीच हे व्यासपीठ निर्माण करून दिलं आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. याच्या माध्यमातून सांगतो की नवीन नवीन स्विमर व्हायला पाहिजे. आपण पाहतोय की च- चीन असेल, अमेरिका असेल, त्यांची पदकांमध्ये जी काही वाढ होते ती फक्त आणि फक्त स्विमिंग या विभागात होते. त्याच्यामुळे ग्रामीण भागातला स्विमर आहे, या तालुक्यातला स्विमर आहे, या विभागातील स्विमर आहे, त्या- त्याचबरोबर जिल्ह्यातील स्विमर आहे, तो स्विमर आज न- निश्चितपणे आंतरराष्ट्रीय पातळीवर जायला पाहिजे, त्याला एक व्यासपीठ मिळालं पाहिजे. म्हणून माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या स्विमिंगच्या अशा स्पर्धा घ्यायचं ठरलं आहे. निश्चितपणे भविष्यामध्ये चांगल्या प्रकारच्या स्पर्धा घेऊच. आपण पाहतोय की आमदार रविशेठ पाटील साहेबांच्या माध्यमातून पेणमध्ये जलतरण तलाव त्या ठिकाणी जा स्थापन झालेलं आहे. अ, आपण या ठिकाणी सांगतो की निश्चितपणे नवीन नवीन प्लेअर यायला पाहिजे, त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती व्यासपीठ मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी या स्पर्धाचं आयोजन केलं आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सगळ्यांचं मी कौतुक करतो.